नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, असं म्हणतात की अगदी बालपणामध्ये एखाद्या गोष्टीचा तिटकारा जर तुमच्या मनात बसला तर तो तिटकारा शेवटपर्यंत जात नाही. अगदी तुम्ही वृद्ध होता तेव्हाही तो तिटकारा तसाच असतो. फार कमी केसेसमध्ये असं म्हटलं जातं की तो तिटकारा निघून जातो. मंडळी, माझ्या स्वतःच्या जीवनामध्ये असाच एक तिटकारा लहानपणीच मनात बसलेला होता आणि तो तिटकारा सोम्या गोम्या या नावाबद्दल होता. लहानपणी मी आणि माझा लहान भाऊ मंगेश आम्ही दोघं जण रात्री झोपताना बाबांना सांगायचो की बाबा गोष्ट सांग, आणि बाबाही आमची इच्छा कधी नाकारायचे नाही. एक दोन गोष्टी तीन गोष्टी झाल्या की बाबांना हळूहळू झोप यायला लागायची, पण आम्ही मात्र गोष्टी ऐकण्याच्या उत्साहात असायचो. मग शेवटचा उपाय म्हणून बाबा सोम्या गोम्याची गोष्ट सांगायचे. बाबा सांगायचे, एका गावामध्ये दोन मित्र होते, एकाचं नाव सोम्या आणि दुसऱ्याचं नाव गोम्या. सोम्या गोम्या रोज एकत्र असायचे, एकत्र फिरायचे. गावात भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीला सुरुवातीला प्रश्न विचारायचे आणि त्याची उत्तरं मागायची. पण हे प्रश्न इतके बालिश असायचे किंवा इतके अनुत्तरित असायचे की हळूहळू गावातली लोक त्या सोम्या गोम्याला टाळायला लागायचे. सोम्या प्रश्न विचारायचा, हा या पृथ्वीचा अंत कधी होईल? मग गोम्या विचारायचा की पृथ्वी पाण्यात कशी बुडेल? तर मित्रांनो, हे त्यांचे प्रश्न पुढे सुरू राहायचे. बाबा अविरतपणे 2-3 मिनिटं हे प्रश्न गोष्टीच्या रूपाने आम्हाला विचारायचे, पण त्याची उत्तरं सोम्या गोम्याकडे नव्हती, त्यामुळे बाबाही द्यायचे नाहीत आणि मग कंटाळून आम्ही झोपी जायचो. मंडळी, तोच सोम्या गोम्या ज्याचा तिटकारा लहानपणीच मनात बसला होता, आज राजकारणात धुमाकूळ घालतोय हे बघितल्यावर मला आश्चर्य वाटलं. सोम्या गोम्या ही अतिशय परफेक्ट उपमा अजित पवारांनी कोणाला दिली हे मी आता तुम्हाला सांगतो. मंडळी, sanjayraut यांनी महाविकास आघाडीच्या एका सभेमध्ये अजितदादांवर टीका केली.
अजितदादा टोपी संभालो, हवा तेज बह रहा है, असं अर्थातच sanjayraut म्हणाले. आणि त्यानंतर मित्रांनो सगळे दांडेकरी म्हणजे मराठी मीडियाचे पत्रकार हे अजितदादांकडे गेले प्रतिक्रिया विचारायला. त्यावेळेस अजितदादांनी आपल्या शैलीत कोणत्याही सोम्या गोम्याच्या प्रश्नाला मी उत्तर देत नसतो असं सांगून टाकलं. मंडळी, किती परफेक्ट उपमा दिली आहे बघा. मी गोष्टीत ऐकलेला सोम्या गोम्या ज्यांच्या प्रश्नाला काहीच उत्तर नाहीये. आणि sanjayraut हे नेहमी बडबडतात, नेहमी बोलतात, त्यांच्याही प्रश्नांना उत्तर नसते, कारण ती उत्तरं sanjayraut यांनाच माहीत नसते. आणि मग मित्रांनो ते धरून अजितदादांनी किती परफेक्ट टोला हाणला की मी कोणत्याही सोम्या गोम्याच्या प्रश्नाला उत्तर देत नाही. आणि कदाचित sanjayraut यांनी ही सोम्या गोम्याची गोष्ट ऐकली असावी आणि म्हणून त्यांना ती लागली असावी. sanjayraut यांनी पुन्हा प्रतिक्रिया दिली की तुमचे सोम्या गोम्या दिल्लीत बसले. पण मित्रांनो, सोम्या गोम्या कोण हे आता वेगळं सांगायची गरज नाही. सोम्या तर निश्चितच अजितदादा म्हणाले त्याच्याप्रमाणे sanjayrautच आहेत, असावेत, म्हणजे आहेत असं मी अगदी कन्फर्म सांगणार नाही, पण असावेत. आता sanjayraut रोज सकाळी बडबडतात, हे सरकार 31 डिसेंबरला पडणार असं sanjayraut म्हणाले. आता त्या प्रश्नाचं उत्तर खरंच sanjayraut यांच्याकडे होतं का, की बाबा रे हे सरकार पडणार तर ते कशामुळे पडणार, त्याला कारण काय आहेत, सरकार पडायला निदान म्हणजे आता त्यांच्याकडे ज्या सरकारकडे जे बहुमत आहे तर निदान एक 60-70 आमदार तरी फुटले पाहिजेत, तर ते फुटणार आहेत का, किंवा अगदीच नाही तर शिंदे यांचे आमदार निलंबित होणार आहेत का, डिस्क्वालिफाय होणार आहेत का, त्याची उत्तरं नाही. पण sanjayraut म्हणाले 31 डिसेंबरला सरकार पडणार. आणि त्यानंतर udhavthakarey असतील किंवा अगदी त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे असतील, त्यांनीही त्याची रीव ओढली, 31 डिसेंबरला सरकार पडणार. मंडळी, 31 डिसेंबर निघून गेला, 1 जानेवारी आली, आता आज तर 2 जानेवारी, पण सरकार पडलं नाही. जो प्रश्न sanjayraut, udhavthakarey, Aditya Thackeray विचारत होते त्या प्रश्नांची त्यांच्याकडेच उत्तरं नाहीत, तर उत्तरं मिळणार काय?
अशा प्रकारे रोज सकाळी sanjayraut ओरडत असतात, बोलत असतात. अजितदादांना sanjayraut ज्यावेळेस म्हणतात, अजितदादा टोपी सांभालो, हवा बाहेर तेज बरं आहे, त्यावेळेस टोपी कोणाची <laughs> उडाली हेही sanjayraut सोयीस्कररित्या विसरतात. महाविकास आघाडी सरकारच्या नावाखाली गेली म्हणजे 2.5 वर्ष या राज्यामध्ये जो बेबंदशाहीचा राज्यकारभार झाला त्यावेळेस हवा तेज बहतीये हे sanjayraut यांना कळलंच नाही. कारण ते जर कळलं असतं sanjayraut यांना तर sanjayraut यांनी वेळीच तत्कालीन मुख्यमंत्री udhavthakarey यांना सावध केलं असतं. पण ती कळलं नाही आणि टोपी उडाली. मित्रांनो, टोपी उडाली, सरकार गेलं. आता हे सरकार काम करते तर sanjayraut यांना मात्र अजितदादांची टोपी उडवायची. याच अजितदादांनी म्हणजे त्याच महाविकास आघाडीच्या सभेमध्ये जेव्हा sanjayraut बोलत होते तेव्हा बाजूला शरद पवार बसले होते, सुप्रिया सुळे बसल्या होत्या. अजितदादांनी टोपी उडवली. मित्रांनो, कोणाची टोपी उडवली? आणि ती टोपी अर्थातच शरद पवार यांची होती. ज्यांची टोपी उडाली ते बघत होते, मनात विचार करत होते आणि sanjayraut मात्र अजितदादांना टोपी सांभाळो म्हणून सल्ला देत होते. ज्यांची टोपी ऑलरेडी उडवली आहे, अजितदादांनी उडवली, ते आश्चर्यचकित होऊन sanjayraut यांच्याकडे बघत होते. पण sanjayraut मात्र त्याच ह्याच्यात होते, तोऱ्यात होते. केवळ sanjayraut नाही मित्रांनो, ज्यावेळेस udhavthakarey देखील असं बोलतात त्यावेळेस ही त्या विचारावंसं वाटतं की यांची टोपी तर उडाली, मग आता हे कोणाची टोपी उडवतात? महाविकास आघाडी या बॅनर खाली सगळे पक्ष एकत्र येत आहेत, 23 जागा मागितलेल्या आहेत आणि त्या 23 जागा द्यायला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तयार नाहीये. वंचित बहुजन आघाडीने तर 12-12चा फॉर्म्युला देऊन टाकलाय. आता टोपी कोणाची उडणार आहे? पण sanjayraut तिथे बघणार नाहीत आणि बघायचंच नसतं मित्रांनो त्यांना, आणि तो त्यांचाही दोष नाही. मी हा दोष sanjayraut यांचा आहे असं म्हणणारही नाही, कारण मित्रांनो अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे sanjayraut हे सोम्या गोम्या आहेत आणि असे सोम्या गोम्या ज्यांच्याकडे उत्तर नसतात, फुकट प्रश्न विचारत असतात आणि त्याने मित्रांनो जशी मला लहानपणी झोप यायची तशी अनेकांना झोप येते. असो, मूळ मुद्दा काय आहे तर अजितदादांनी जी उपमा दिली ही अफलातून उपमा होती आणि हे सोम्या गोम्या अर्थात त्यामधला सोम्या कोण, हे तर आपल्या सगळ्यांना कळलं आणि आता जवळजवळ 9 मिनिटं मी बडबडतोय आणि त्यामुळे गोम्या कोण असेल हे तुम्हालाही कळलं असेल. कळलं तर कॉमेंटमध्ये निश्चित सांगा. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.